दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नमस्कार, मी शीतल तपासे, ट्रस्ट अध्यक्षा, श्री खंडोबा देवस्थान संस्थान, सिब्बल टेकडीगड, निमोण, रजिस्टर नंबर A 235. सालाबादाप्रमाणे ह्या वर्षी आपला दसरा उत्सव मोठ्या आनंदात उत्सवात साजरा होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातून अनेक भाविक दर्शनासाठी येतात. तुम्हा सर्वांचं श्री खंडोबा देवस्थान संस्थानच्या वतीने सहर्ष स्वागत करते. येणारा दसरा सगळ्यांच्या आयुष्यात आनंद, ऐश्वर, भरभराटी हो. आपण जे निसर्गाचं दान आणि आपट्याचं पान आपण जे खंडोबाच्या चरणी आपण अर्पण करतो, त्याचबरोबर आपण दसऱ्याची सुरुवातच आपल्या मंदिरापासून करत आहोत. म्हणूनच आज सर्वांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस. सोन्यासारख्या माझ्या भाविक भक्तांना येणाऱ्या दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, तसेच विजयादशमीच्या देखील शुभेच्छा. आपण सर्वांनी या मंदिराला उपस्थित राहायचं आहे. त्यासाठी मला पोलीस प्रशासन व धर्मादाय कार्यालयाकडून वेळोवेळी म्हणजे खंबीरपणे सपोर्ट मिळत आलेला आहे. म्हणून प्रत्येक प्रोग्राम हा आजपर्यंत यशस्वीपणे पार पाडलेला आहे. म्हणून सगळ्यांचा सहकार्य मला लाभलेला आहे आणि भाविक देखील माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. म्हणूनच सर्वांना आनंदाने सांगते की happy Dussehra.
SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.